आता चारी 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 कमी मी तुम्हाला एक उदाहरण देते त्या बोलताना काय म्हणल्या बजेटमध्ये की पन्नास टक्के आम्ही इन्कम वाढवलंय पन्नास पन्नास टक्के म्हणजे डबलिंग ऑफ फार्मर्स होत नाही त्यांनी काय कमिटमेंट केली होती दहा वर्षात की डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम आम्ही करणार मग पन्नास टक्के होत नाही कारण का कॉस्ट पण वरती गेली आहे त्याचा हिशोब कोण करणार हे सगळं क्वांटिफायच होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि आश्चर्यजनक गोष्ट जी मला खूप खटकली या बजेटमध्ये लँड रिफॉर्म्स लँड इज अ स्टेट सब्जेक्ट राज्याचा विषय आहे जमिनी त्याच्यावर हा कोऑपरेटिव फेडरलिझम ज्याच्याबद्दल जेव्हा अरुणजी हयात होते तेव्हा सातत्याने जेव्हा फायन अर्थमंत्री होते तेव्हा कोऑपरेटिव्ह फेडरलिझम हा अरुणजींचा अतिशय लाडका शब्द होता